पुन्हा तो आमदार पुन्हा म्हणाला, पुरुष जोरात शिट्टी वाजवत्या का महिला जोरात वाजवत्या? अरे बाबा सत्तार, तू तुझ्या घरी घेऊन जाय ना. आमच्या गावात येऊन, आमचा एक गाव एक गणपती बसलेला आहे, त्या ठिकाणी येऊन तू धार्मिक भावना दुखवतो. आम्ही त्यावेळेस बी बोललो की मग ते तिथले जे आयोजक आहेत ते माझ्याकडे आले, आम्ही गणपतीची आरती लावली. म्हणलं तुम्ही अगर लावणी लावशाल तर आम्ही गणपतीची आरती चालू ठेवू. तर मग ते म्हणे आम्ही आता याच्यानंतर लावणी लावणार नाही, तुम्ही धार्मिक कार्यक्रम चालू करा. कार्यक्रम चालू केले. त्याच्यानंतर पंधरा मिनिटाच्या नंतर तिथं एपीआर ढाकणे साहेब आले. ते आल्याच्या नंतर सुद्धा कार्यक्रम चालू होता आणि ते म्हणते की यांनी कार्यक्रम बंद केला. त्याला मी मुलगा आहे, त्याला म्हणा तुझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेव, तिथे आल्याच्या नंतर कार्यक्रम चालू होता का नाही? आणि अरुण काळे कुठं बसलेला होता? कार्यक्रम चालू होता त्यावेळेस. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ये, मी दाखवतो, माझा डम डाटा घे, मी त्या कोणत्या ठिकाणी आणि जो फिर्यादी आहे त्याचा पण डम डाटा घे, तो कोणत्या ठिकाणी आहे. आम्ही आमच्या मंडळाच्या गणपती जवळून वापस आलो. स्टेज आमच्या पलीकडे आहे, त्याच्या स्टेज पर्यंत गेली. अगर स्टेज पर्यंत गेला असतो ना दोस्त.
तुम आगे बढ़ो अरुण दादा, तुम आगे बढ़ो. सत्तार करायचं काय?
माझी
सत्तार करायचं काय?
माझी फिर्याद देणाऱ्याला विनंती आहे, अजून बी माझी फिर्याद देणाऱ्याला विनंती आहे, तू फिर्याद परत घे, तुला पण मुलं आहे, नाहीतर फार मागात पडेल.
धन्यवाद. खरोखरीच.